सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे माजलगाव. आवक तेराशे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक बाराशे क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोरेगाव. आवक बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे मानोरा. आवक चारशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक वीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार नऊशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे शेहेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.